ज्या दिवशी मी जेलमध्ये गेले ना पहिल्यांदा, त्या दिवशी मला तसं झालं की मी यार का बिग बॉसमध्ये आले जान्हवी. त्या दिवशी मला खूप पश्चाताप झाला. बिग बॉसचं फ्लर्ट करणं मी मिस करेन, खूप मिस करेन. काहीतरी उगाच काहीतरी चालू असतं किंवा असतात फ्रेंड्स आणि उगाच लोक नावं ठेवतात. तसं माझं आणि अभिजितदाचा, हो ना, माझ्या नवऱ्याने पण असं सांगितलंय की ती जा भांडणं कर, राडे कर. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी काय देणार? ते त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनाही माहीत नसेल. ते खरं होतं खोटं होतं ते अजून कन्फ्युजच आहेत दोघं. मी काही बोलण्याच्या आधी ताईंनी त्यांना 100% समजवलं असणार, कारण की ताईंवर तेवढा मला विश्वास आहे. त्या पाडीदादांच्या मुलींचीही मी माफी मागितली होती. फेक बरेच लोक होते.
स्वागत आहे तुझं viral kattaमध्ये. बिग बॉस मराठीच्या घरातून फिनालेमधून तू खरं तर बाहेर आली आहेस आणि बाहेर येऊन तुला बऱ्याच गोष्टी जाणवल्या असतील, कळल्या असतील. सगळ्यात आधी काय वाटतंय बाहेर येऊन तुला?
बाहेरचं जग खूप भारी वाटते. बाहेर पाऊ ठेवल्या ठेवल्या खूप भारी वाटलं. पण कुठेही अजूनही मी बिग बॉसचं घर, माझा बेड, माझं किचन मिस करतेय, खूप मिस करतेय बिग बॉसच्या घराला. पण बाहेरचं जग हे खूप वेगळं आहे आणि आतलं जग खूप वेगळं आहे.
कुठली गोष्ट सगळ्यात जास्त मिस करतेस?
बिग बॉसचा आवाज, जान्हवी. <laughs> मी खूप मिस करते बिग बॉसचा आवाज. मी खूप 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 जास्त मिस करते. एक तो अविभाज्य घटक होता आयुष्यातला, बिग बॉसच्या घरातला, त्याच्यामुळे खूप मिस करेन तर बिग बॉसचा आवाज.
बिग बॉसचं फ्लर्ट नाही का मिस करत?
म्हणजे तेच म्हणायचं होतं मला इनडायरेक्टली, मला तेच म्हणायचं होतं की बिग बॉसचं फ्लर्ट करणं मी मिस करेन, खूप मिस करेन.
जेव्हा संग्राम आला होता ना घरात, तेव्हा तू असं म्हणताना दिसली होतीस की माझ्या नवऱ्याने सांगितलं सगळं कर, पण ते काय होतं? आणि नंतर जेव्हा फॅमिली राऊंडमध्ये सुद्धा नवरा आला तेव्हा तोही म्हणाला होता.
ते फालतूगिरी होती, फालतूपणा आमचा काहीतरी सुरू होता. ॲक्च्युली मस्करी मस्करीत बिग बॉसमध्ये आपण बघतो की बरेच कपल्स बनतात, काहीतरी उगाच काहीतरी चालू असतं किंवा असतात फ्रेंड्स आणि उगाच लोक नावं ठेवतात. तसं माझं आणि अभिजितदाचं आधी डिस्कशन झालेलं. तर अभिजितदा म्हणतात माझी बायको असं म्हणाली की तिथं जाऊन मैत्रिणी वगैरे करू नकोस कुठल्या, असं अभिजित दादा मला सांगत होते. मी पण त्यांनाही ते म्हणाली हो ना, माझ्या नवऱ्याने पण असं सांगितलंय की ती जा भांडणं कर, राडे कर, मग काय असं मित्रांशी बोलून अफेअर वगैरे काय करू नको, असं काहीतरी असं तो मस्करी मला बोलला, कारण की तसं होतं बिग बॉसच्या घरामध्ये मोस्टली. सो ती मस्करी मस्करीमध्ये मी संग्रामजींना म्हटलं, ती मस्करी सुरू होती, काही असं घडलं नव्हतं.
आणि यालाच धरून आहे, जसं तू म्हणालीस की काही नाटक करतात किंवा काहींचं खरं असतं, तर या तुमच्या पर्वात सगळ्यात जास्त जे नातं गाजलं ते म्हणजे निक्की आणि अरबाजचं. तू सगळ्यात जवळून पाहिलंस, दोघांची खूप चांगली मैत्रीण होतीस. तू काय सांगशील, ते कितपत खरं होतं, काय होतं या सगळ्यांमागे?
ते कितपत खरं होतं हे त्या दोघांना पण नाही माहीत. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी काय देणार? ते त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनाही माहीत नसेल. ते खरं होतं खोटं होतं ते अजून कन्फ्युजच आहेत दोघं.
आणि वर्षाताईंचा जेव्हा इंटरव्ह्यू घेतला होता ना, तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की जान्हवीने तुमच्याबद्दल जे काही अपमानित शब्द काढलेत, तर तुमचे मिस्टर त्यावर काही म्हणाले आहेत का? तर तुला आता त्याही सगळ्या गोष्टी बाहेर येऊन फेस करायच्या आहेत, कारण त्यांच्याशी तर तुझी खूप चांगली मैत्री झाली आहे.
हां. हं.
तर जेव्हा त्यांचे मिस्टर तुझ्या समोर येतील तेव्हा तू कसं सगळं फेस करणार आहेस?
मला असं वाटतं ती वेळ नाही येणार माझ्यावर. कारण की जशा ताई मॅच्युअर आहेत, तसे त्यांचे मिस्टर त्यांच्यापेक्षा डबल ट्रिपल मॅच्युअर असणार. त्यांना माहीत असेल की it's a game, it's just a game. त्याच्यामुळे मी काही बोलण्याच्या आधी ताईंनी त्यांना 100% समजवलं असणार, कारण की ताईंवर तेवढा मला विश्वास आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला फार फेस कराव्या लागणार नाहीत त्यांच्या मिस्टरांना भेटून वगैरे, असं मला वाटतं. पण तरीही माझ्या परीने जसं मी म्हटलं की आधीही म्हटलं की पॅडीदादांच्या जेव्हा मुली आलेल्या भेटायला त्यांना, तेव्हा पॅडीदादांच्या मुलींचीही मी माफी मागितली होती. तसं त्यांचे मिस्टर माझ्या समोर आल्यावर मी माझ्या परीने त्यांचीही माफी मागेन 100%.
आणि जान्हवी, तुझा प्रवास सोपा नव्हता, कारण जरी काही म्हटलं गेलं की ॲक्टिंग केली आहे किंवा अपमान झाले आहेत तुझ्याकडून लोकांचे वगैरे, तर तो खडतर प्रवास तुझा खरं तर होता.
हं.
पण काय म्हणू, तुला असं वाटतं का की यार एवढ्या सगळ्या गोष्टी झेलाव्या लागल्या आहेत, आपण नाही यायला पाहिजे होतं बिग बॉसमध्ये जाण्याचा पश्चाताप झालाय की तुला बरोबर वाटतोय निर्णय?
ज्या दिवशी मी जेलमध्ये गेले ना पहिल्यांदा, त्या दिवशी मला तसं झालं की मी यार का बिग बॉसमध्ये आले, जान्हवी तू हे करायला बिग बॉसमध्ये आलेलीस. तो त्या दिवशी मला खूप पश्चाताप झाला, पण त्याच्यानंतर मला असं कधीच नाही झालं, कधीच नाही. तो एकच दिवस बस.
पण जान्हवीने खूप स्पर्धकांना काय म्हणू आपण नोटीस केलं असेल वगैरे, तर काय वाटतं घरात सगळ्यात खरं कोण होतं, कोण फेक वागत होतं?
ह्या प्रश्नाचं उत्तर मला नाही देत. फेक वागत होतं का? फेक बरेच लोक होते ज्यांचे खरे रूप मे बी मी असं म्हणेन की कधी बिग बॉसच्या घरात समोरच नाही आले आणि ते एंडपर्यंत फेकच वागत राहिले. आता मला नावं नाही घ्यायची आहेत, सो सॉरी.
आणि ए टीममधून सुरुवातीपासून जे खेळत होतीस तो निर्णय तुला नंतर पश्चाताप झाला, पण त्याच टीममधले काही सदस्य जे तुझे मित्र आहेत, वैभव असू दे किंवा इरिना असू दे, काय प्लॅनिंग केलंय का बाहेर येऊन मज्जा वगैरे करायचं?
हो, प्लॅनिंग तर आम्ही बरेच केलेत, पण आता सगळेच प्लॅनिंग सक्सेसफुल होतात असं नाही आहे. आपण मित्र-मित्र बरेच प्लॅनिंग करतो, पण ते होतील की नाही मला माहीत नाहीये. आत्ताच आम्ही बाहेर आलोय, आता बघूया, विचार करूया, बघूया, झाले तर मजाच येईल. <chuckles>
येस, नक्कीच. तर thank you so much Janhavi आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
Yes, thank you, thank you so much.